धनेगाव सोनेगाव परिसरामध्ये अवैध मुरुम तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असून प्रशासन मात्र मूग गिळून गप्प बसल्याचं दिसत आहे. शासनाच्या तिजोरीला कोट्यवधी रुपयाचा फटका बसत असताना अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. स्थानिक माफिया खुलेआम मुरुम उत्खनन करत असून या अवैध व्यवहारात काही अधिकाऱ्यांच्या मिलीभगतीची चर्चा देखील रंगली आहे. धनेगाव परिसरातील शासकीय गट क्रमांक दोनशे नऊ मध्ये हजारो ब्रास मुरुम उत्खनन केल्याचं वृत्त समोर आलंय. यामुळे संपूर्ण परिसरामध्ये मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून पावसाळ्यात त्यामुळे पाणी साचून अपघाताची शक्यता वाढली आहे. नागरिकांच्या जीविताला धोका असून प्रशासन डोळेझाक करत असल्यानं स्थानिकांमध्ये अस्वस्थता आहे. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी युवाराष्ट्र दर्शन या वृत्तपत्रानं तसेच Garja Maharashtra twenty four न्यूजला शासनाच्या तिजोरीला कोटीचा फटका, तरीही प्रशासन गप्प का या शीर्षकाखाली धक्कादायक माहिती प्रसिद्ध केली. या बातमीनंतर तहसीलदार मोहन टिकले यांनी नायब तहसीलदार एस डी जांभूळकर आणि मंडळ अधिकारी पी एस साटकर यांना तातडीनं चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. या प्रकरणामध्ये गट क्रमांक दोनशे नऊ मधील शासकीय पट्टे कोणाला दिले गेले हे तपासणं महत्त्वाचं आहे. जर अधिकृत पट्टेधारकच अवैध मुरम उत्खनन करत असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई अपेक्षित आहे. मात्र यापूर्वी असे अनेक प्रकरण उघडकीस आल्यानंतरही प्रशासनाच्या चालढकल धोरणामुळे मोठे माफिया पुन्हा सक्रिय झाले आहे. स्थानिक नागरिक या प्रकारावर संताप व्यक्त करत आहे. आमच्या डोळ्यासमोर दिवसाढवळ्या मुरुम तस्करी होत असते. डंपरवर डंपर भरून मुरुम बाहेर जातो, पण प्रशासन काही करत नाही, अशी प्रतिक्रिया संतप्त नागरिकांनी दिली. आता सर्वांच्या नजरा जिल्हा प्रशासनाच्या कारवाईकडे लागल्या. तहसील कार्यालयाकडून सविस्तर संयुक्त अहवाल आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई होणार का की पुन्हा फाईलला धूळ फासली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारे सोबत रश्मित रामटेके, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.